एकदम कठीण परिश्रमातून निघालेलो व्यक्ती आहे, शेतकरी माणूस आहे. मी काय एकदम मोठा माणूस नाही, राजकारणात आमचं काही पिंड नव्हतं. मला जनतेने न्याय दिला, मला माझ्या कामाची पावती दिली.
बरोबर.
मी 12 वर्षापासून जे रात्री बेरात्री त्यांच्यासाठी उठायचो, सुखात दुःखात, एरिया असल्यामुळे इकडे लोकांचे खूप रात्री बेरात्री जर तब्येत बिघडल्यानंतर खूप गैरसोय होते.
एकांत ॲम्ब्युलन्स.
तर एक अहिल्यादेवी प्रतिष्ठानच्या नावाने एक अँब्युलन्स आणून सगळ्या गोरगरिबांना सेवा देण्याचा माझा प्रयत्न कायम राहील.
काय सांगाल, खरं तर या ठिकाणी आपण नगरसेवक म्हणून निवडून आलेला आहात, पहिली प्रतिक्रिया आपली काय असेल?
बघा, पहिले ते मी आमदार मंगेश दादांना व प्रतिभाताईंचे आभार मानेन. त्यांनी धर्मा बच्छेला तिकीट दिलं नव्हतं, त्यांनी धनगर समाजाला न्याय दिला होता. कारण 2014 पासून मी या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना, संघटनेमध्ये काम करत असताना भरपूरदा कामाची पावती म्हणून किंवा मला न्याय मिळेल अशी कुठेतरी आशा होती. पण शेवटी मंगेश दादांनी तो न्याय मला दिला, त्याचे मला जास्त आनंद वाटतो.
निकाल जाहीर झाला त्या क्षणी आपलं आनंद जो आहे तो गगनात मावेनासा झालेला होता, तेव्हा नेमका काय अनुभव होता?
तेव्हाचा अनुभव असा होता, मला 12 वर्षानंतर न्याय मिळाला व लोक गोरगरिबांसाठी मी रात्रंदिवस जो झटत होतो वार्डात, समाजात, सगळ्या सगळ्या जातींमध्ये प्रत्येकाला माझ्याबद्दल जो आदर होता की बाबा हा माणूस निवडून आला पाहिजे. त्यानंतर मी एकदम कठीण परिश्रमातून निघालेलो व्यक्ती आहे, शेतकरी माणूस आहे. मी काय एकदम मोठा माणूस नाही, राजकारणात आमचं काही पिंड नव्हतं, बरोबर. पण आता आम्हाला याच्यात मंगेश दादाने न्याय दिल्यानंतर कुठेतरी एक आनंदच वेगळा होता तो. म्हणजे रिझल्ट लागला, टोटल मारली आणि मला काय वाटलं, मी डायरेक्ट तिकडे बाहेर पळत सुटलो. नाही, मला जनतेने न्याय दिला, मला माझ्या कामाची पावती दिली. मी 12 वर्षापासून जे रात्री बेरात्री त्यांच्यासाठी उठायचो, सुखात दुःखात, अँब्युलन्स, पाण्याचा प्रॉब्लेम असू द्या, दवाखान्याचा प्रॉब्लेम असू द्या, कोणताही प्रॉब्लेम असू द्या, ते मला अर्ध्या रात्री 2ला उठवू शकता असा मी एक उमेदवार होतो. त्यामुळे मला ग्वाही होती की मला जनता न्याय देईल.
आता खरं तर निवडून आलेला आहात, प्रभागातले कुठले प्रमुख समस्या आहेत आणि त्याचं निरसन आपल्या माध्यमातून करणार आहात?
30 वर्षापासून माझ्या प्रभागात विकासच झालेला नाही. पहिला मुद्दा, 2016ला निवडणुका झाल्या, त्यानंतर कोरोनापासून प्रशासक बसलेलं होतं. 10 वर्षापासून तर इथं उमेदवार नव्हता, नगरसेवक निवडून आलेला नव्हता. आता 10 वर्ष, ते 10 वर्षानंतर आता विकास म्हणजे इथं ओपन प्लेस झालेलं नाही, गटारी नाही, सगळे प्रॉब्लेमच आहेत वार्डात. तर आता मंगेशदादांच्या माध्यमातून पहिले पण आता सगळे 6 कोटीचे रस्त्याचे कामं चालू आहेत. आता पण आपण असा वार्ड बनवायचा आहे 2030 पर्यंत, पूर्ण ओपन प्लेस, पूर्ण गटारी आणि वार्ड सुख दुःख. माझं एक तर अहिल्यादेवी होळकर या नावाने अँब्युलन्सचं एक उद्घाटन करून एक अँब्युलन्स ठेवायची, कारण इकडे नदीचे इकडे एकांत एरिया असल्यामुळे इकडे लोकांचे खूप रात्री बेरात्री जर तब्येत बिघडल्यानंतर खूप गैरसोय होते. तर एक अहिल्यादेवी प्रतिष्ठानच्या नावाने एक अँब्युलन्स आणून सगळ्या गोरगरिबांना सेवा देण्याचा माझा प्रयत्न कायम राहील. जनतेने मला मंगेश दादा व प्रतिभाताईंच्या नेतृत्वात निवडून दिलेलं आहे. त्यामुळे मी जनतेला एकच सांगेल की बुवा तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी कायम तुमच्या सोबत, कायम इथून तुमचा भाऊ म्हणून कायम तुम्ही रात्री मला 2ला उठवू शकता. सुखाला दुःखाला मी कायम कायम धावत येईल, एवढंच एक सांगतो व जनतेचे आभार मानतो.